नमस्कार. काव्या आता खूप चिडलेली असते. काव्याने वसुआत्याला चॅलेंज केलेलं असतं. नंदिनीताईचा सोज्वळपणा बघितलात, पण माझा खमकेपणा नाही बघितलात. मी आता शांत बसणार नाही. नाही ना आत्याबाई, तुमचा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणला तर नावाची काव्या पार्थ देशमुख नाही. तेव्हा मात्र पार्थ, जीवा आणि नंदिनीसुद्धा एकमेकांच्या हातावर हात ठेवतात आणि म्हणतात, आता तुमचा खेळ समाप्त करण्याची वेळ आली आहे. आता तुम्हाला उद्ध्वस्त करणार म्हणजे करणारच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. हे ऐकताच चांगलाच धक्का वसू आत्याला बसलेला असतो. तेवढ्यात तिथे मिथुन काकासुद्धा आलेले असतात आणि मिथुन काकांनी स्वतःजवळचा पुरावा वसू आत्याला दाखवलेला असतो. त्यामुळे वसू आत्या चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच नंदिनी मिथुन काकांना बोलते, पण मिथुन काका, हा पुरावा पुरेसा नाही, कारण पिहू कधीसुद्धा पलटू शकते. उद्या जर का या रम्याने माझ्यावरती आरोप केला की मी हे सर्व स्वतः रेकॉर्ड केलंय, नको, त्यापेक्षा मला असा काही खमका पुरावा सगळ्यांच्या समोर आणायचा आहे. तो बघितल्यानंतर चांगलाच धक्का सर्वांनाच बसेल. मुळात बाबांच्या मनातील गैरसमज दूर होईल आणि तेच गैरसमज मला कायमचे दूर करायचे आहेत. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी काळजी करू नकोस, आपण ते गैरसमज लवकरात लवकर दूर करू. नंदिनी तुला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीट होणार नंदिनी. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, सगळं नीटच व्हायला पाहिजे, कारण मला खूपच भीती वाटायला लागले. मी सांगू शकत नाही मला किती भीती वाटायला लागले ती, पण काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र खूपच राग आत्याबाईला आलेला असतो. त्यावेळेला लगेच वसू आत्या म्हणते, तुम्ही चौघांनी जरी कितीही ठरवलं तरी या वसूला तोंड घशी पाडणं तुमच्याने शक्य नाही. तेव्हा पार्थ बोलतो, वसू आत्या खरं सांगू का, आज तू माझ्या मनातून साप उतरलीस. ज्या वसू आत्यावरती मी मनापासून प्रेम करायचो, तिच्या पाठीशी अगदी ठामपणे उभा राहायचो, खरं सांगायचं तर तिच्या प्रत्येक गोष्टीवरती मी विश्वास ठेवायचो, आज मात्र त्या वसू आत्याने मला तोंडावर पाडलं आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी काव्या बोलते, रम्या नको त्या गोष्टींना साथ देतेस आणि स्वतःच्या आईला वाचवण्याचा प्रयत्न करतेस, पण रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र रम्या बोलते, काय आहे ना काव्या, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा आईच्या बाबतीत पुरावे समोर आणू शकत नाहीस. तेव्हा मात्र पार्थला खूपच राग अनावर होतो आणि पार्थ हाताची उलट्या कानाखाली देतो. तेव्हा मात्र रम्या चांगलीच हादरते. रम्या मोठ्याने बोलते, हे सर्व काय चालू आहे? मला खरं तर हे वागणंच कळत नाही. तू असं कसं काय वागू शकतेस? रम्या, एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. बरं झालं माझं तुझ्यासारख्या मुलीशी लग्न झालं नाही ते, नाहीतर रम्या तुझ्यामुळे मला तोंडावर पडायला लागलं असतं. रम्या, मी तुला कधीच माफ करणार नाही, कधीच. तुझ्याशी बोलायची सुद्धा माझी इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच हादरलेली असते. रम्याला काय करावं तेच कळत नसतं. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही. आणि पार्थ, या नंदिनी आणि काव्यासाठी तू माझ्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, जाऊ देत ना रम्या, अगं पार्थ आणि जीवा आता आपले राहिलेच नाहीत. त्यांना एवढंच वाटतंय की त्यांची वसुआत्या आता तोंडावर पडली पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, अगदी बरोबर, तुझ्यासारख्या बाईला तोंडावर पाडल्याशिवाय मी शांत बसणार नाही. खरं सांगायचं तर मी एकेकाची वाट लावणारच. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडलेली असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाशीही वाद घालायचा नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला माझ्या विरोधात कितीही पुरावे शोधायचे असतील तरीसुद्धा तुम्ही शोधणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी बोलते, बस करा वसुआत्या, बस करा. अहो बाबांच्या भावनांशी खेळताय तुम्ही. तुम्ही असं कसं काय वागू शकता? बाबांचं किती प्रेम आहे, किती विश्वास आहे तुमच्यावरती, पण तुम्ही मात्र जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसुआत्या खूपच चिडचिड करत असते. वसुआत्या मोठ्याने बोलते, बस आता विषय समाप्त. कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि या सर्व गोष्टींसाठी वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या खूप चिडचिड करत असताना ती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्यात कधीही माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही, नाहीतर मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तर इकडे वसुआत्या आणि मोठ्यानी रम्या बोलत असतात. त्यावेळेला रम्या बोलत असते, आई मला भीती वाटते कारण पार्थ या गोष्टीमध्ये उतरलाय. आई तुला कळतंय का? तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, रम्या रम्या शांत हो. वसुआत्याच्या रूमजवळनाच विक्रमादित्य खाली जात असतात तेव्हा वसुआत्या आणि रम्याचा आवाज ऐकून ते तिथेच थांबतात. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, रम्या तू काळजी करू नकोस. अगं तुझी आई जिवंत असताना ती अशी सहजासहजी घराबाहेर नाही पडणार. एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत आपल्या हातात विक्रम नावाचा मोहरा आहे तोपर्यंत आपलं कोणीच वाईट करू शकत नाही, कोणीच आपल्याला या घरातून बाहेर काढू शकत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तसं होऊ देणार नाही. त्यावेळेला रम्या बोलते, आई हे सर्व तू केलंयस हे सर्व तुला माहिती आहे. आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मामाला हे कळता कामा नये की हे सर्व तू केलंयस, नाहीतर उगाचच मामा ओरडत उठेल. मला तर आता काय करावं तेच कळत नाही, पण मी शांत नाही बसणार. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी मात्र आता एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर स्वतःचा विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून गेलं असंच समजावं लागेल. तेव्हा मात्र वसुआत्याला खूपच राग आलेला असतो. वसुआत्या खूपच चिडचिड करत असते, पण विक्रमला मात्र खूप मोठा धक्का बसतो. विक्रम स्वतःशी बोलतात, म्हणजे हे सर्व वसुताईने केलंय आणि मी मात्र बिचाऱ्या नंदिनीवरती आरोप केले. त्या पोरीला किती वाईट वाटलं असेल. पण काय करू, माझा माझ्या बहिणीवरती विश्वास होता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विक्रमादित्य आता तरी नंदिनीला साथ देतील का आणि खरोखर वसू आणि रम्याचं थोबाड फोडतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.